आणि हा सुंदर असा प्लॉट आलेला आहे. म्हणजे अं, माझ्या आयुष्यातला हा अं, मी शेती करतोय तेव्हापासून हा सगळ्यात चांगला प्लॉट आहे हा.
वा वा. हा, नमस्कार. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून गेली वर्षभर अमृत कलश योजना ही राबवली जात आहे. या अमृत कलश योजनेमध्ये वीस प्लस टन ऊस उत्पादन वाढ अशी ती योजना. पूर्वीचं जे आपलं उत्पादन आहे त्याच्यामध्ये अमृत कलश योजना म्हणून एक किट तयार केली होती. ते किटचा वापर करून किमान वीस टनांनी उत्पादन वाढेल अशा दृष्टीने ही योजना राबवण्यात आली आहे. आज आपण इथं शेतकऱ्यांच्या शेतीवर उभे आहोत, त्यांना त्यांच्या या ऊसाच्या प्लॉटची माहिती घेऊया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी विकास मच्छिंद्र म्हस्के, अं, लोणी बुद्रुक येथील रहिवासी आहे. तर अं, मी अं, आपल्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कारखान्याच्या माध्यमातून अमृत कलश योजनेत मी भाग घेतलेला आहे आणि अं, माने डॉक्टर माने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे प्लॉट करतोय. तर अं, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आतापर्यंत खतं हे अं, ड्रीपमधून दिलेले आहेत. तर हा अं, याची लाग लागवड तारीख अं, वीस तीन आहे, वीस तीन दोन हजार तेवीस तेवीसची आहे.
तेवीस.
आणि हा सुंदर असा प्लॉट आलेला आहे. म्हणजे अं, माझ्या आयुष्यातला हा अं, मी शेती करतोय तेव्हापासून हा सगळ्यात चांगला प्लॉट आहे हा.
वा वा. हा, बर. मला सांगा, याची लागण तारीख आहे ती मार्च महिन्यातली तारीख वीस तीन, म्हणजे वीस चार, वीस पाच, वीस सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, म्हणजे सहा दोन आठ, साडेआठ महिन्याचा आता हा साडेआठ महिन्याचा ऊस आहे.
मार्च महिन्यातली हा, वीस तीन हा साडेआठ महिन्याचा ऊस आहे.
कांड्या कोणीतरी मोजा जरा, बावीस नाही मोजा की प्रत्यक्षात एखादे.
बावीस बावीस बावीस
हम्म ही मोजा, ही धरा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस आणि पानात.
बावीस
बावीस, म्हणजे वीस ते बावीसच्या आसपास ही आता सध्या पेरं तयार आहेत.
बावीस
आपण बघू शकतो याची ऊसाची जाडी कशी आहे. त्याप्रमाणे बघितलं तर ऊस हा खरोखरच अतिशय अप्रतिम आलाय. याच्या मी पानांवरती मुद्दाम व्हिडिओ घेतोय. पानाची काळोखी बघितल्यावर लक्षात येईल की हा ऊस अजून कसा वाढतो आहे तो. परवा या भागामध्ये सत्तर मिलीमीटर पाऊस पडला, वारं प्रचंड सुटलं, त्यामुळं हा ऊस सगळा झोपलाय. त्यांचं मत आहे की तो पडला म्हणण्यापेक्षा तो झोपला, असा झोपला की तो पूर्णपणे जमिनीला टेकलाय. आता आपण जिथं उभा राहिलो तिथं हा उभा राहिलाय, पण आतल्या बाजूला मात्र तो संपूर्णपणे झोपलेला ऊस दिसतोय. त्यांना चिंता वाटत होती की आता या झोपलेल्या ऊसाचं काय होणार, त्याच्यात नुकसान किती होईल, त्याच्यामध्ये मर काय काय होईल, किंवा अं, शेंडे मोडल्यानंतर काय होईल का अशी यांची भीती होती. पाच सात दिवसापूर्वी हे सगळं घडलंय. आता आपण जर बघितलं तर ते शेंडे हळूहळू वाढीला वर वाकडे व्हायला सुरुवात झालीत. त्यांना मी तेच समजावून सांगितलं की काळजी करायची नाही, हा सगळा ऊस परत जिथून पडलाय तिथून पुढे शेंड्यापासून तो उभा व्हायला लागेल आणि सरळ त्याची वाढ आहे तशीच होत राहणार आहे.
शेंडे वळवले ते आकाश आकाशाचे ते.
आकाश बरोबर, आकाश सूर्यप्रकाशाकडे शेंडे जातात, तिथून पुढे पेरांची लांबी वाढते, त्यामुळे चिंता करायची आवश्यकता नसते आणि ऊस आहे तसाच तो वाढत राहणार आहे. अं, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, याच्या अगोदर आपण याच जमिनीमध्ये ज्या वेळेला उत्पादन घेत होतो त्यावेळेला किती साधारणतः उत्पादकता होती आपली?
इथून मागं आतापर्यंत माझं ॲव्हरेज आहे साठ टन,
साठ टनापर्यंत होतं. आता हा ऊस बघितला आणि अजून दोन महिन्यानंतर जर हा ऊस जाणार असेल तर काय वाटतं तुम्हाला की याचं कसं उत्पादकता असेल?
नव्वद ते शंभर टन जावं अशी माझी.
नव्वद ते शंभर टन. शंभर टनाला थोडासा कमी पडेल, कारण आपल्याला मर्यादा आहे ती दिवसाची मर्यादा आहे. कारण मार्च महिन्यात लावलेला ऊस आहे ना तो पुढच्या मार्चमध्ये जाईल येत्या याच्यामध्ये, असं धरलं तर बारा महिने, बारा महिन्यामध्ये तीस ते बत्तीस कांड्या त्याला तयार होतात आणि आडसाली ऊसाला पन्नास ते बावन्न कांड्या असतात, ह्याला तीस ते बत्तीस म्हणजे वीस कांड्यांचा फरक आडसालीत आणि याच्यामध्ये राहतो.
हा बारा टन.
त्यामुळे तेवढं अंतर त्याला गाठायला थोडंसं अवघड होतंय. पण आता एकंदरीत परिस्थिती ऊसाची बघता मलाही असं निश्चित वाटतंय की या ऐंशी टनाच्या पुढे ॲव्हरेज नक्की याचं मिळेल असं आता चित्र दिसतंय. आपण या ऊसाची जाडी जर बघितली ते बघा, प्रचंड जाडीला आलेला हा ऊस आहे आणि एकसारखा ऊस आहे आणि अजूनही वाढ त्याची थांबलेली नाही, त्यामुळे हे ऐंशी टनाच्या पुढे ॲव्हरेज नक्की याचं निघेल. किट वापरताना तुम्हाला काय काय वाटलं की त्या किट मधल्या गोष्टीचा फायदा किती झाला असेल?
आता त्या किटमुळं आहे ना जी डिफिशियन्सी होती हां ती नाहीशी झालेली आहे. ऊसाला काळोखी आलेली आहे. त्यामुळं आता प्रकाश संश्लेषण होऊन ऊस जोमदार वाढला आणि पेऱ्यांची संख्या म्हणजे ला लांबी वाढली, पेऱ्यांची जाडी वाढली आणि लांबी पण वाढली.
जास्त जाडी पण वाढली त्याची. त्याच्यामध्ये आपण दोन वेळेला आळवणी सांगितली होती. एक जीवाणूंची आळवणी होती, तिन्ही जीवाणू त्यात होते, आणि दुसरं ब्लॅक ऊस संजीवनी ब्लॅक बॉक्सची एक आळवणी होती.
जीवाणूंची आळवणी हो, पी एच बी ते सगळं. हां हां ते सगळे
ऊस संजीवनीच्या फवारणी किती होत्या?
दोन फवारण्या.
दोन फवारणी होत्या. ते रेग्युलर केलंय.
हो
Calcium nitrate, magnesium sulphate, boron, गंधक आणि
हो ते हां चार चार दिवसाच्या अंतराने ती दो दोन महिने केलं ते.
ते सगळं आपण देत राहिलो. सूक्ष्म अन्नद्रव्य एवढं त्या किटमधून आपल्याला मिळालंय.
हां हां
आणि तुम्ही जे म्हणालात की निकोप ऊसाची वाढ होते, कीड अजिबात नाही, त्याच्यासाठी आपण कीटकनाशक सुद्धा सहा किलो त्याच्यामध्ये आपण त्याच्यात दिलेलं होतं.
हो हो
फर्टेरा नावाचं कीटकनाशक होतं.
हा हो ते त्या खांदीमध्येच गेलं ते. हां
हा, चला, अ, सगळ्यांना तुम्हाला शुभेच्छा. निश्चितपणे हा ऊस अतिशय चांगला येणार आहे आणि पुढच्या वेळेला येतो त्यावेळेला ड्रोन घेऊन येतो आणि ड्रोननी एकदा आपण ह्या सगळ्या ऊसाचं शूटिंग करूया. धन्यवाद.
फक्त पडला त्याचीच फक्त आम्हाला हे होती, भीती होती.
काही.